नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रांगोळी घेऊन आली आहे. बघा बघा छान दिसते ना. तर त्यासाठी मी ही जी रांगोळी आहे ती मी 4 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवली आहे. आता मी बनवणार आहे 6 नंबरच्या मोत्यांमध्ये. तर त्यासाठी मी वापरणार आहे हे सफेद रंगाचे मोती आणि हे गुलाबी रंगाचे मोती. तर चला मग आपण सुरुवात करू ही रांगोळी कशी बनवायची ते. तर सुरुवातीला आपण घेणार आहे हे सफेद रंगाचे मोती, ते आपल्याला घ्यायचे आहे 11. तर 11 सफेद मोती घेऊन टाकायचे आहे. आणि ते दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे. बघा हे आपण 11 मोती घेतले आहे. अजून एक मोती राहिला. हे झाले 11 मोती. आणि त्याचा एक राऊंड तयार करायचा आहे. ह्या मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे आणि एक गोल तयार करायचा त्याचा. हे बघा बघा आपण हे 11 मोती घेतले आहे आणि त्याचा एक राऊंड पूर्ण केला आहे. तर पुढे आपण घ्यायचे आहे, आपल्याला 4 मोती घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक गुलाबी रंगाचा मोती, 2 सफेद रंगाचे मोती आणि परत एक गुलाबी रंगाचा मोती घ्यायचा. हे बघा असे मोती घ्यायचे आहे आपल्याला. 4 मोती घेतले आहे, एक गुलाबी, 2 सफेद आणि एक परत गुलाबी. आता आपल्याला ह्या एका मोत्यातून जिकडून दोरा निघाला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई पुढच्या मोत्यात काढून घ्यायची आहे. हे बघा असं हे 5चं फूल तयार होतं, हे 5 मोत्यांचं फूल तयार होतं. तसेच आपल्याला हे सगळीकडे तसंच करायचं आहे. तर चला परत पुढे आपण घेणार आहे एक गुलाबी रंगाचा मोती आणि 2 सफेद रंगाचे मोती घ्यायचे. आता आपण 3च मोती घेणार आहे, कारण हा एक चौथा आणि हा एक पाचवा असणार आहे. तर ह्या गुलाबी रंगाच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि ह्या 2 सफेद रंगाच्या मोत्यांमध्ये पुढे घ्यायची.
बघा, हे दुसरं तयार झालं आहे फूल. सेम तसंच करायचं आहे. एक गुलाबी रंगाचा मोती आणि 2 सफेद रंगाचे मोती आणि ह्या गुलाबी रंगाच्या मोत्यातून पुढच्या 2 सफेद रंगाच्या मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची आहे पुढे. बघा, सोपं आहे. सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण इथपर्यंत करायची आहे. तर मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, मी इतकं पूर्ण करून घेतलं आहे. आता इथे शेवटचं हे जॉईन करायचं बाकी आहे. तर त्यासाठी आपण या गुलाबी रंगाच्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि तिथे 2 सफेद रंगाचे मोती वापरायचे आहे. बघा, आणि मग या गुलाबी रंगाच्या मण्यातून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि परत आपल्याला वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे परत. बघा, हा एक राऊंड तयार झाला आहे. आता आपण वरच्या दिशेने सुई फिरवून घेऊ. बघा, असं एक फूल तयार होतं. आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहे. तर त्यासाठी आपण घेणार आहे एक गुलाबी रंगाचा मोती आणि 4 सफेद रंगाचे मोती घ्यायचे आहे. बघा, मी किती मोती वापरते आहे, लक्ष द्या. एक गुलाबी रंगाचा मोती, 4 सफेद रंगाचे आणि एक परत गुलाबी रंगाचा मोती, असे 6 मोती घेतले आहे आपण. बघा, 6 मोती घ्यायचे आहे. आणि बघा, आता या दोघांमध्ये गॅप आहे, ह्या मोत्यामध्ये सुई आहे आपली दोरा, तर आपल्याला ह्या मोत्यातून ह्या मोत्यात सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, हे बघा, हे 2 मोती, हा झाला एक राऊंड तयार. आता पुढे फिरून आपल्याला ह्या 2 मोत्यांमध्ये यायचं आहे. बघा, असं 6 मण्यांचं हे फूल तयार झालं. आता पुढे आपण एक गुलाबी रंगाचा मोती आणि 4 सफेद रंगाचे मोती घ्यायचे आहे. बघा, आता 5च मोती घ्यायचे आहे आपल्याला. सुरुवातीला 6 घेतले, नंतर 5 घ्यायचे आहे. आता या गुलाबी रंगाच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा, आणि परत ह्या 2 मोत्यांमधून पुढच्या 2 मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची आहे.
ह्या दोन पुढच्या मोत्यांमध्ये सुई घ्यायची आहे. दोन दोन मोती लक्षात ठेवा. परत दाखवते मी तुम्हाला. एक गुलाबी रंगाचा मोती आणि 4 सफेद रंगाचे मोती. आणि सेम प्रोसेस करायची आहे. गुलाबी रंगाच्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि पुढच्या दोन मोत्यांमध्ये सुई फिरवून घ्यायची आहे. हे पुढचे दोन मोती बघा, असं तयार होतंय फूल. सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे. तर मी करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. बघा, एवढं फूल तयार झालेलं आहे. आता इथे फक्त आपल्याला 4 मोती लावायचे आहे सफेद रंगाचे. हे घेतले 4 मोती सफेद रंगाचे आणि मग गुलाबी रंगाच्या मण्यात ओवून घ्यायचे आहे. बघा, हे फूल तयार झालेलं आहे. इतकं पण फूल छान वाटतं. आता पुढे आपल्याला शेवटची स्टेप करायची आहे. तर त्यासाठी आपण घेणार आहे मोती. बघा, आपलं एवढं फूल तयार झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप बघत आहे. तर त्यासाठी मी मोती वापरले आहे. बघा, 6 मोती घ्यायचे आहे आपल्याला. पहिला गुलाबी, मग सफेद, गुलाबी, 2 सफेद आणि मग गुलाबी. बघून घ्या व्यवस्थित कसे मोती वापरले आहे मी. आता आपल्याला ह्या सफेद रंगाच्या मोत्यात सुई घ्यायची आहे. बघा, हा सफेद रंगाचा मोती, त्यात सुई काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, या सफेद रंगाच्या मोतीतून सुई बाहेर आहे. आणि मग आता आपल्याला एक सफेद रंगाचा मोती घ्यायचा, मग एक गुलाबी रंगाचा, परत एक सफेद रंगाचा मोती आणि परत एक गुलाबी रंगाचा मोती, अशी आपण 4 मोती घेणार आहे. बघा, आता ते दोऱ्यात ओवून घ्यायचे. बघा आता काय करायचं, व्यवस्थित लक्ष द्या, पुढे जरा वेगळी स्टेप आहे. बघा ही जी पाकळी आहे त्या पाकळीच्या मधून दोरा घ्यायचा आहे, मण्यातून नाही घ्यायचा, फक्त ह्या राऊंडमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि हा जो गुलाबी रंगाचा मोती आहे हा त्यातून सुई घ्यायची आहे बाहेर. बघा फक्त दोऱ्या अडकून घ्यायचा आहे. बघा बघा इथे फक्त दोरा अडकवून घेतला आहे, कुठल्याच मोत्यात सुई घेतली नाहीये, फक्त खालच्या दिशेने वरती सुई घेतली आहे आणि मग या मोत्यामध्ये सुई घेतली आहे. बघा अशी एक पाकळी तयार होते. पुढची पाकळी दाखवते मी तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. आता परत एक सफेद रंगाचा मोती, एक गुलाबी, दोन सफेद रंगाचे मोती आणि परत एक गुलाबी रंगाचा मोती. बघा मणी घेताना व्यवस्थित बघून घ्या कसे घेतले आहे, रंग चुकवू नका. एक सफेद रंगाचा मोती, एक गुलाबी, दोन सफेद रंगाचे मोती आणि एक गुलाबी. तर ते दोऱ्यात ओवून घ्यायचे आणि परत बघा हा जो सफेद रंगाचा मोती आहे त्यातून सुई बाहेर घ्यायची आणि मग एक सफेद रंगाचा मोती, एक गुलाबी, एक सफेद आणि परत एक गुलाबी, असे चार मोती घ्यायचे. आणि बघा आता परत व्यवस्थित बघा, आपल्याला फक्त सुई ह्या राऊंडमधून, हा जो राऊंड आहे त्या राऊंडमधून घ्यायची आहे सुई. बघा अशी. आणि हा जो गुलाबी रंगाचा मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची. फक्त दोरा आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मधून अडकवून घ्यायचा आहे. बघा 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 या दोन पाकळ्या तयार झालेल्या आहे आपल्या. आता परत एक बनवते मी. त्यासाठी परत एक सफेद रंगाचा मणी, मग एक गुलाबी, दोन सफेद रंगाचे मोती आणि एक गुलाबी. बघा असे झाले 5 मोती. ते असे वळून घेतले का मग हा जो सफेद रंगाचा मोती असतो त्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि मग एक सफेद मोती, एक गुलाबी, एक सफेद आणि एक गुलाबी असे मोती घ्यायचे 4. आणि सेम प्रोसेस जशी आपण इथे केली त्याच पद्धतीने बघा हा जो राऊंड आहे हा त्या राऊंडमधून सुई बाहेर काढली आणि ह्या गुलाबी रंगाच्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे. बघा अति सोपं आहे, फक्त दोरा अडकवून घ्यायचा आहे. ह्या राऊंडमधून दोरा फक्त खालच्या दिशेने काढून या गुलाबी रंगाच्या मण्यात सुई घ्यायची आहे आणि ह्या सगळ्या पाकळ्या तयार करायच्या आहे. तर मी सर्व पाकळ्या बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा एवढ्या पाकळ्या तयार केल्या आहे मी. आता इथे फक्त शेवटची पाकळी आहे, तर मी तुम्हाला दाखवते ती कशी करायची आहे ते. तर बघा आपण परत घ्यायचे आहे, जसे सुरुवातीला आपण मोती घेतले त्याच पद्धतीने एक सफेद रंगाचा मोती, एक गुलाबी, मग दोन सफेद रंगाचे मोती आणि एक गुलाबी मोती, असे आपण 5 मोती घेतले. आणि हा जो सफेद रंगाचा मोती आहे त्यातून सुई आपण बाहेर काढली. बस आता परत एक सफेद रंगाचा मोती, एक गुलाबी, एक सफेद, बस 3च मोती घ्यायचे आहे आपल्याला, कारण इथे हा गुलाबी रंगाचा मोती चौथा आहे म्हणून. तर त्या मोत्यात आपल्याला सुई घ्यायची आहे. आणि बघा हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण गाठ मारून घेऊ. आपली ही रांगोळी एकदम रेडी झालेली आहे बघा.
बघा कसं वाटतं हे फुल, रांगोळी म्हणा फूल म्हणा, सुंदर दिसतंय ना. बघा बघा तुम्ही करून बघा आणि मला व्हॉट्सॲप ग्रुपवर एक फोटो नक्की काढून पाठवा. बघा सुंदर दिसतंय ना हे फुलं. हे 4 नंबरचे मोती आहे म्हणून ही डिझाईन छोटी झाली आणि हे 6 नंबरचे मोती आहे त्याच्यामुळे ही मोठी झालेली आहे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवर पण नक्की क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.